अज्ञान मुली मुले यांच्यावरती होणाऱ्या अन्याय अत्याचाराबाबत जनजागृती करण्यासाठी कायदेविषयक शिबिराचं Indapur मध्ये आयोजन करण्यात आलं होतं. पाहुयात त्याचीच एक झलक. यावेळी न्यायालयातील न्यायाधीश व पोलीस प्रशासनातील वरिष्ठ अधिकारी यांच्या उपस्थितीमध्ये तज्ज्ञ मार्गदर्शकांचं मार्गदर्शन भिगवण येथील श्याम गार्डन मंगल कार्यालयात आयोजित केलं होतं. या शिबिरानंतर शालेय मुलींनी काही भावना व्यक्त केल्यात, ते आपण एकदा पाहूयात.
आता शिबिर झालं, काय माहिती मिळाली तुम्हाला?
आम्हाला खूप छान संकेत असा जामदार साहेब यांनी दिला. माहिती कायद्याविषयी त्यांनी खूप छान आम्हाला मार्गदर्शन केलं. असंच मार्गदर्शन आम्हाला घडत राहावं.
तू काय सांगशील, काय सांगितलं?
त्यांनी मोबाईलचा वापर कसा करायचा, वाहतुकीचे नियम वगैरे आणि असं जे कायद्यांविषयी माहिती सांगितली मुली मुलांच्या.
तू काय सांग?
इन्स्टा आणि व्हॉट्सअपची आता काही गरज नाही. आधीच्या काळात तसं काही नव्हतं आणि इथनं पुढं तुम्ही सगळ्यांनी अभ्यासावरच लक्ष द्या असं ते सांगत होते.
तुमच्याकडे आता फेसबुक, व्हॉट्सअप, इंस्टाग्राम तुम्ही वापरता का?
हो, वापरतो, पण आम्हाला आता वाटतं त्याची काही गरज नाही.
मग आजपासून तुम्ही ते वापरणार नाही?
हो.
तू काय सांगशील?
त्यांनी सांगितलं गुन्हा करणाऱ्यापेक्षा गुन्हा सहन करणारा हा खूप हे असतो, गुन्हेगार असतो. त्यामुळे आहे ना, आम्ही आता काही आमच्या हल्ला झाला तर आम्ही सांगू शकतो पोलीस स्टेशनला. आपल्याला वाटतं की आपण पोलीस केस केली तर आपलं सोशल मीडिया व्हायरल होऊन, त्यामुळे आपण गुन्हा सहन करत बसतो. पण ते त्यांनी सांगितलं गुन्हा सहन करायचा नाही.
तुम्ही आता निर्भय झाला म्हणायचं आजचं तू ऐकून.
हो.
इतके दिवस काय भीती होती का तुमच्या मनामध्ये आपल्या?
नाही.
होती ती गेली.
होती ती निघून गेली.
हो. तू काय सांग?
सायबर गुन्ह्याविषयी माहिती
माहिती मिळाली. त्यांना प्रशिक्षक करणारे शिक्षक आहेत, शिक्षक काय सांगाल तुम्ही आता काय काय करणार?
एकंदरीत या कायदेशीर मार्गदर्शनातून विद्यार्थ्यांना अतिशय चांगल्या पद्धतीने मोटिवेशन, प्रोटेक्शन त्यांना मिळालेले आणि माहिती मिळाली आणि मुलींच्यामध्ये जे काही नोंदगण होता आणि जे काही त्यांची संकुचित प्रवृत्ती होती त्यांना एक प्रकारची चांगली प्रेरणा मिळाली ह्या शिबिराच्या माध्यमातून.
Vijay Kumar Gaikwad, star Maharashtra news, Indapur.